smashanbhumit असलेलं atikraman काढून अंत्यसंस्कार करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी kamari वासियांचे amran uposhan. himayatnagar तालुक्यातील मौजे kamari येथील बौद्ध व मातंग समाजाची स्मशानभूमीसाठी उपलब्ध करून दिलेल्या जागेवरील atikraman काढून जागा ताब्यात देण्याच्या मागणीसाठी येथील तहसील कार्यालयात शेकडो महिला पुरुषांनी amran uposhan सुरू केले आहे. nanded जिल्ह्यातील himayatnagar तालुक्यातील अनेक गावांच्या स्मशानभूमीचा प्रश्न अनेक वर्षापासून धुळखात पडून आहे, तर काही भागात स्मशानभूमीत atikraman झाले आहे. या प्रकाराकडे तहसील व पंचायत समितीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. असाच प्रकार मौजे kamari तालुका himayatnagar येथील स्मशानभूमीची अवस्था देखील बिकट झाली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कुणी दगावला तर अंत्यसंस्कार कुठे करावा असा प्रश्न पुढे येत आहे. त्यामुळे kamari गावातील बौद्ध व मातंग समाजातील शेकडो महिला पुरुषांनी himayatnagar तहसील कार्यालयासमोर बुधवार दिनांक 9 एप्रिल पासून amran uposhan सुरू केले आहे. स्मशानभूमीत जी जागा आपण खुणा करून दिल्या त्या जागेवर असलेलं atikraman तात्काळ काढून देण्यात यावे अशी मागणी लावून धरली आहे. जोपर्यंत atikraman काढले जाणार नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा पवित्रा उपोषणकर्ते नागरिकांनी घेतला आहे.
आमच्या बौद्ध आणि मातंग समाजाच्या स्मशानभूमीचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. आज आमच्या समाजाला smashanbhumi आमच्या कामारीमध्ये कुठे आहे हे शोधून द्या प्रशासनाला, हे विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलो आणि याच्या अगोदर प्रशासनानं शोधून दिली, परंतु त्याच्यावरतील atikraman आजपर्यंत निकाली निघालं नाही. त्यामुळे या ठिकाणी आम्ही amran उपोषणासाठी बसलेलो आहोत.
तर आता काय मागणी आहे?
आम्हाला तात्काळ आमच्या हक्काची जे smashanbhumi जिथे कुठे असेल ती शोधून द्या, ही मागणी आम्ही तहसीलदार मॅडमकडे घेऊन आलो. आणि आजपासून आम्ही 19 तारखेपर्यंत म्हणजे जोपर्यंत आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथं amran uposhan सर्व महिला आणि हे पुरुष मंडळी हे बसणार आहोत.
बरं, कोणी भेट दिली का आतापर्यंत अधिकारी?
आत्तापर्यंत कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांनी किंवा कुणीही आम्हाला या ठिकाणी भेट दिलेली नाही. सामाजिक कार्यकर्ते येतात, भेटतात, शुभेच्छा देतात, आम्ही पाठीशी आहोत, आमच्या सहकार्य करण्याची भूमिका मांडतात. बस, धन्यवाद.
बरं, आतापर्यंत यासाठी किती वेळा तहसील आणि पंचायत समितीला चकरा मारल्या आणि त्याचा काय पाठपुरावा झाला?
स्मशानभूमीचा प्रश्न गेल्या 6 महिन्यापासून उद्भवत आहे आमच्याकडे. आम्ही पूर्ववत होती ती smashanbhumi आम्हाला आज म्हणजे त्या ठिकाणी आता आमची smashanbhumi म्हणजे अंत्यविधी होत नाही. त्यामुळं <clears throat> आम्ही 6 महिन्यापासून तहसील कार्यालयाशी लोटा म्हणजे हेलपाटे घालण्याचा प्रयत्न झाला आमचा. डिसेंबरच्या 24 तारखेपासून आम्ही निवेदनावर निवेदन, निवेदनावर निवेदन, आज एवढी मोठी फाईल झालेली आहे पूर्ण रेकॉर्डची. म्हणजे त्याच्यामध्ये सातबारा असेल, नमुना गावठाणचं नमुना नंबर असेल, गावठाणची तपशील असेल किंवा आम्ही जे वेळोवेळी पत्रव्यवहार केला ते सर्वच एवढा बंच झाला. आज शेवटचा म्हणजे यांचा एवढा आक्रोश झाला की आता हे आता आपल्याला smashanbhumi भेटणार नाही आणि उद्या जर माणूस कोणतं मेलं तर त्याला काय जबाबदार कोण? आता मी सरपंच असल्यामुळं मला आता या माझ्या समाज बांधवाला जर असं हे होत असेल आणि यांची भूमिका अशी आहे समाज बांधवाची की समाज बांधव म्हणतात की स्मशानभूमीला जर जागा सरपंच तुम्ही नाही मिळवून दिली तर तुमच्या ग्रामपंचायतमध्ये तरी येऊन आम्ही अंत्यविधी करतो किंवा मग तहसीलमध्ये तरी करतो. त्याचा सर्वात जास्त फटका मला बसतो आणि एक समाज बांधव म्हणून मला या समाजासोबत राहणं माझं आद्य कर्तव्य आहे. मंडळ अधिकाऱ्यांनी फक्त पंचनामा केलेला आहे याच्या अगोदरचा आणि पंचनामा केल्यानंतर तो पंचनामाचा अहवाल तहसीलला सादर केला आणि त्याच अहवालाच्या आधारावर भूमी अभिलेखनं मोजणी आखणी केली आणि त्याच्या खुणा सुद्धा करून दिल्यात आम्हाला. परंतु त्याच्यावर थोडं atikraman असल्यामुळं ते atikraman निघत नाही, त्यामुळं तहसीलदार मॅडमनं 7 दिवसाची नोटीस पण दिली, पण संबंधित व्यक्तीनं कोर्टात धाव घेतली की ही तुमची मोजणी जी आहे ती आम्हाला मान्य नाही, त्यामुळं हे प्रकरण न्यायप्रविष्ट झालं नाही अजूनही. त्यामुळं आम्ही इथं अजूनही ठाण मांडून आहोत. आम्ही मॅडमची कोणतीही रिक्वेस्ट स्वीकारलेली नाही आणि आमची इच्छा आहे की आता येथून पुढे जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत इथंच थांबायचं आहे. काय बरोबर आहे का?